झाडाला इतके फोपणीस लागले आहेत, गणपती बाप्पाची आठवण आली. गणपती बाप्पाच्या पुढ्यात ठेवायला फोपणीस भेटलो. या बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil Sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. शुभ सकाळ. आता मी आहे एका कोकणातल्या सुंदर अशा गावी, रत्नागिरीमधील ओरी गावात आहे. आणि पावसात सगळीकडेच आता हिरवगार निसर्ग परिधान झालेला आहे. आणि आता सध्या कोकणातला शेतकरी पूर्णपैकी व्यस्त आहे, तो म्हणजे भात लावणीला. पेरणी झाली, त्यानंतरला फोड बेर सगळा झालेला आहे आणि आता भात लावणीला सुरुवात झालेली आहे. तर आजचा दिवसाचा हा व्लॉग असणार डेली. आता चाललेलो आहे शेतावरती, सोबत आहे आपला मित्र रावल्या.
लागला वरती चालत पण घाटी चढायची आहे ना.
हां, आणि आता घाटी चढायची आहे.
तांबा.
रत्नागिरी तालुक्यात जांभा दगड जास्त, त्यामुळे सगळीकडे जांभ्यावर घसराघसरी आणि तोंड आपटी तसली.
हा. आता हे पण बघ, आपटी आपटी सगळंच आपटतं पडलं.
आता शेतावर जायचं आहे, कुठं मावलत उगवतला भात लावून झालाय, आता मावलतला भात लावायचा आहे.
मावलं जाईल. पण प्रत्येकाची शेती एकाच ठिकाणी नाही रे, इकडे इकडे दोन दिले, तिकडे दोन दिले.
हम्म.
तुमच्याकडे काय बोलतात चवडं काय तोंडा, आमच्याकडे दल बोलतात.
आमच्याकडे चोंडा बोलतात, दल काय काहीकडे मलकांड बोलतात, आमच्याकडे मलकांडा पण बोलतात.
आणि इकडे वरती वरती पाऊस लागत ना तेव्हाच लावणी होईल.
हा
मग आता पाऊस नाही, ऊन पडलाय आणि गावचा माणूस बसून राहत नाही, काय ना काहीतरी काम पाहिजे म्हणून आता टोंबी भात लावतात.
हम्म. सो कालचा व्हिडिओ बघितलात आणि काल रात्री गाणं थोडं रे रेकॉर्ड आणि वोकल जाईपर्यंत आम्हाला वाटले तीन. सो थोडा आज दहा वाजता उठलो मी, रावल्या लवकर उठला.
हे
तर आत्ता चाललो शेतावरती. काय हिरवं हिरवं आणि काजू बघा किती आहेत.
आमची जाऊ नका.
तुमची आहेत? तुमची आहेत ना? ठीक आहे, पुढच्या वर्षी येतो, घेऊन जातो. वरचं ढग पूर्ण क्लिअर झालेत, पावसाच्या ढगच नाही. तिकडं खालच्या बाजूला आहेत, इकडं कायच नाही, पुरा क्लिअर आहे. आणि इकडं लावणी चालू आहे सध्या आईची.
हा.
ठोंब्यानी पाणी नाही म्हणून ना, पाणी असतं तर चिखलवणी.
हो हो टोंबे. हा. शिकलो मी.
सध्या ठोंब्यानी बघा, पाणी नसला तरी भात लावणी चालू आहे. हे बघा, असे हे ठोंबे पाडतात, एक दोन, बरेच जण आहेत. बाबा काय पाणी आणलं असता मी?
कुठनं आणणार?
हा बा पावसाला बोलवतोय.
आणणार कुठनं? <laughs>
पाऊस झाला पाहिजे.
भात लावून झाला की येतो पाऊस.
काय बाई टाकलाय
फोन लावला येतोय इंद्रदेवांना फोन लाव, बिझी आहेत ते सध्या. सध्या
तिकडे पण खाली फिरून येतो वर तरी खाली दे तिकडे जाऊ दे.
खालच्या वाडीत पाऊस आहे, वरच्या वाडीत थोडासा टाकणार आहे आता. कुठं गेलेलास?
पाणी नाही गेलं हात धुवायला.
लोक पाणी सांडून येतात, तुका पाणी घेऊन आला?
अरे नाही, बालडी फुटली होती समजलं ना, अर्ध झालं पाणी येईपर्यंत.
लावल्या भात लावणीला टी शर्ट करायचे
छापायचे आहेत ना यांना फुल टी शर्ट माझ्या नावाचे.
हा. आम्ही शेतकरी, आम्ही ठोंबे शेतकरी.
हिचा फोटो लाव त्याच्यावर, अभिउदयाच्या याचा मोठा असा तो बॅनर आमदार
अजून किती दिवस भात लावणी?
बरेच दिवस रे बाबा आमचा
बरेच दिवस.
शेत आहे, कापणी खाता होती भाकरी.
चार. हम्म
आम्ही शेतकरी ना बाबा.
मग इकडे बघा दाढीतला आव्हान केवढा झालाय, पाणीच नाही. आव्हान काढायला पाणी लागतो, तरी पण सुका सुका काढतात. आणि हा भाग असा आहे की डोंगरावर आहे, पाणी थांबत नाही जास्त, उपलीकडचा भाग नाही. तर असा इथून लावून गेलेत पुढे. आणि इकडचे जे दले आहेत ते एकदम छोटे छोटे आहेत आणि ठोंब्यानीच नांगरावं लागतं. इकडे नागर पण जास्त येणार नाही. तो ठोंबा दाखवतो, तिकडे आहे ठोंबा. न्यारी चालू आहे आणि वाटा बघा घातलेला आहे पानाच्यात,
त्यातलं खाते.
असा वाटा घातला आहे. हे शेतात खायला अशी मजा येते. हा बघा. आणि चाय शेतातली.
आणि नांदला कशाला आणला?
सोडायची आम्ही लावतो होती गाणी चौकापासून.
पाऊस होता म्हणून आणलं नाही रेनकोट. म्हाताऱ्याला सांगतो रेनकोट आणायला.
आपण खतून लावली आता नाही का टंपा
कागद रेनकोट टाका. हम्म हम्म ये पाऊस आला.
वाच ना तरी करून दिलं पटापट.
हम्म पाऊस आलाय ना म्हणून आता इथे लावणे बिवणे लावायला.
कपाळा.
मी बोललो काय येणार पाऊस.
दोन तुले बाबा. त्याला काय नाही.
जाऊ दे.
पाऊस असता तर नागरा नागरला असतो ना.
चिखल गेला असता.
इकडे नागर पण आणून ठेवलेला आहे,
तयारीत आहे आम्ही, फुल तयारी.
तयारीत आहे. पाऊस कधी येतो आणि चिखल कधी होतोय नाही.
लगेच कोणी बघणार नाही मागं पुढं.
हा भाऊ मागे पुढे बघणार नाही आहे.
आता काय ऑप्शन नाही,
हम्म
लगेच उदलवणार नागर.
हुंडा हुंडा खाता पुढे नाही काय करायचं.
हम्म
हम्म पावसान वाटत का ना काय
काय करणार.
पावसान फसवला ना.
ही वरची उपलीची शेतान आहे ना, पाणी अजिबात थांबत नाही, लगेच जातो.
हा हा लगेच
नक्कीच. ही उपळीची खाली आहे तिकडे,
हम्म
बाऊल म्हणून बोलतात तिकडे.
पण एवढी नाही.
कसं ठोंब मारतायत. भात ह्याला नाचणी लावायला ठोंबाच लागतो ना.
हो.
तर आत्ता चाललो आहे वाडीत. ॲक्च्युली गणपती बाप्पाचं नवीन गाणं येते कोकण टॉकीजचं, तुम्हाला बोललो. सो त्याचे काय काय लोकेशन असे बघायचे आहेत ना शूटिंगसाठी, तर त्यासाठी भन्नाट असे अँगल घ्यायचे आहेत, भन्नाट असे शूट घ्यायचे आहेत, त्यासाठी वेगवेगळे लोकेशन चॉईस करायचे आहेत, त्यासाठी जायचं आहे. असे दोन तीन दिवसात रत्नागिरीचे बरेच असे जे लोकेशन आहेत, जे खाडीचा विभाग, खाडीचा भाग असेल किंवा घर असेल किंवा निसर्ग असेल, असे वेगवेगळे लोकेशन चॉईस करायचे आहेत. मग जेव्हा गाणं रेडी होईल ना त्यावेळेस मग शूटिंग करायचं. सो त्यावेळेस बी टी एस सांगेनच, दा दाखवेनच, पण त्या अगोदर आज जर लोकेशन पण इकडचे काही दुसऱ्या गावचे असे चेक करायचे आणि बघायचे आहेत, कारण आडस गाणं आडस करणार आहोत, कारण आता गणपती आले, काम जोरदार चालू आहे.
काम जोरदार चालू आहे गाण्याचं.
आणि काम कोणाकडनं करतोय तर आपल्याच माणसाकडनं करतोय.
Creative studio production.
हां, म्हणजे असे प्रोफेशनल,
आणि बहुतेक जणांना माहीत नाही, ज्या टोन व्हायरल होतात आहे इंस्टाग्रामवरती त्या दोन तीन टोन अशा आहेत ते कोणाला माहितीच नाही आणि त्याच्यावरती अजून सगळ्यांनी वाजवले आणि गाणी पण बनवले नाही.
हां, की त्या स्पेशली ब्लॉग बनवणार आहे त्या स्टुडिओचा. आणि दुसरं म्हणजे असे सुद्धा मोठे मोठे हाय हाय क्लासचे सिंगर आणि स्टुडिओ ओळखीचे आहेत, पण आपल्याच माणसांना घेऊन काम केलं ना तर एक भारीच वाटतं. आणि दुसरं म्हणजे हो
टोन पण आपल्या गावचेच आहेत सगळे सिंगर वगैरे आहेत ना, वाजपी आणि सिंगर सगळे आपल्या गावचेच आहेत.
बरोबर, पूर्ण खलाटी भाताची. अजून कलर काम बाकी आहे.
हो, अजून काम बघतोय, काही सुरुवात झाली.
गणपती बाप्पाची सुरुवात झालेली आहे, कलर काम बाकी आहे. भाऊ कुठं जाता हो? बुरा काय?
बैलाला पाणी घाल, बैलाला.
हां, जेवायला आलेलो आहे. हा, आतमध्येच जेवत होतो, पण असा पडवीत जेवायला मजा येते, हवेशीर. मग नाही इकडं काय माहिती आहे का, या ते शिंपले आहेत ना त्याचं आहे.
हम्म.
इकडं कोलिम, इकडं डाल, भाकरी, भात.
उंदीर याच्यात लाव कुठे मी टाकून.
संध्याकाळ झालेली आहे, चहा घेतोय आणि शाळेतनं पोरा सुटलेत. व बाया, व बाया, या भांडणा बघ, भांडणा बघ. शाळेत अशी मजा यायची हो. शाळा सुटल्यावर कोणाची कसवट काढायला, माराय, धावाय, नदीत पोवाय, जाम मजा असायची. जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा शाळा नको नको वाटायची, पण आता शाळा आहे, आता मोठे झालो आहे तर शाळा आता आठवण येते. काय करणार, जेव्हा मिळतो तेव्हा नकोसं वाटतं आणि जेव्हा गमावून बसतो तेव्हा हवं हवंसं वाटतं. अशीच आपली दुनिया आहे. दिवसभरातून आत्ता पाऊस आलाय, नाही तर पाऊसच नव्हता. काटे व काटे, काट्याची मिरवणूक निघते व छत्री बित्री काट्याला. ट्रॅक्टर काटे
पोरा शाळेतून आले, त्यांनी त्यांना छत्री घ्यायला सांगितलं.
<laughs>
काय जाऊ माहित आहे.
आज ते वरातीला माहिती मिरवणुकीला पालखी बिलकाला असते.
काय स्टार्टर केला त्याला लेफ्ट.
हा ए काटे,
अटे
मला देशील काय मुंबईत जायला? मुंबईत जायला देशील काय गाडी?
थांब त्याला. ये जा, ये जा.
ए भावा कितवीला आहेस?
आवाज नाही जात खाली, खाली आवाज जात नाही.
हा इकडं बघा फणसाला अजून फणस आहेत. हे बघा किती फणस आहेत भरपूर. आता किडाले असतील ते. वास पण येतोय गऱ्यांचा. जुलै महिना चालू आहे आणि अजून फणस आहे. या फणस पाहिजे असेल तर इथून घेऊन जा. बाबा अजून फणस आहेत, कधीपर्यंत असतात?
ते जिल्हा आता टिकून टिकून कोसळते.
हम्म आता किडालेलं ना.
हम्म.
इकडं हा पाडा आहे काय?
नाही, बैल आहे म्हातारा.
म्हातारा आहे काय?
मेला त्याच्यापेक्षा म्हातारा आहे.
म्हणजे परवा एक मेला काय?
हो, तांबडा होता तो.
गावठी बैल आहे, त्याला धुरी केलेली आहे ह्याची शेणीची. तर शेणी अशा उपयोगाला येतात. गावठी उपाय आजकाल हे खूप कमी झालं आहे, पण अशी गावाला शेणीची धुरी करतात. आमच्याकडं कडू तेलाची हे असते ना पेंड, घाणा होता ना आमच्याकडं कडू तेलाचा, तर पेंड टा टाकायचं ह्याच्यात, मस्त धूर आहे, मच्छर पालायचा.
हम्म. होय काय?
आणि दुसरा बैलांना कडू तेल असं फासायचा, मच्छर यायचा नाही मग.
हां, बरोबर.
आणि खोप पडली किंवा हे पडली ना, काय जखम झाली, त्याला बाजूने बेरी लावायची कडू तेलाची. बरीच जण यायची मागायला आमच्याकडं. तर बाबा आमचं घाणा चालवायचा तेलाचा, उंडीचा तेल किंवा खोबरेल तेल.
हम्म.
जास्त उंडी माहिती आहे ना ती कडू, हां, तर ती उंडी अक्रोट सारखी.
आहे माहिती आहे माहिती अशी अक्रोटसारखे फळं असतात बा हां बाहेर का का जाड असते आणि आत सफेद बेर असतो, तो सुकवायचा.
हम्म. हो, तर तिला फोडायचा, खाप पाडायची, सुकवायची, मग तिचं तेल.
हम्म.
तेल पण ह्या गुरांना वगैरे जास्त लावायला शेतकरी न्यायचे. अगदी खेडपासून, चिपळूणपासून ते श्रीवर्धनपासून लोक यायची घाणी घेऊन. आणि जास्त ब्राह्मण लोक हे खोबरेल तेल घेऊन यायचे. त्यांच्याकडे जागा बागा ना नारळाच्या वगैरे, खोबरेल तेल आणायचे. काय काय आम्हाला खोबरे द्यायचे कधी कधी कुचलेलं वगैरे, मग ते सुकवून आम्ही हे करायचो. तर मंडळी फ्रेश झालो आहे, संध्याकाळी झालेली आहे आणि आजचा दिवस मस्त गेला, शांत. पाऊस आत्ता आला संध्याकाळचा आणि गावी आलो ना की लय शांतता वाटते, भारीच. आत्ता बघा पाऊस.
मच्छर अगरबत्ती दाखव.
मच्छर ती धुरंडी दाखवली.
मच्छर अगरबत्ती
एक येतोय बा मच्छीवाला आला बघ, रुपया काहीतरी घेऊन आलाय, काहीतरी घेऊन आलाय तो बघ.
मच्छी घेऊन आला, आलाय मासे घेऊन. कांदा आणला नाही वाटते.
कांडलीचा आहे हा बघ. ए वा वर ये.
हो, येतो आहे.
ए मासं पकडाय कधी या, मासं पकडाय
ते वरती आलाय मासे, पाणी वरती चाललंय, वरती पाणी चाललंय काय?
रुपया भाई उर्फ मावशी.
वरती पाणी चाललंय.
नाही, वरती चढलंय.
काय आणलास? किती पकडलास?
काय नाही, आज नाही.
कुठे गेला होता? कुठे गेला होता?
मी आता दुपारनंतर गेलो होतो, लेट गेलो, वरती गेले हो.
कुठे लावलं होतं
कुठला खाडीतला मासा की नदीतला?
खाडीत
खाडीतला.
हे? लावलं कुठं होतं?
एक भेटलं भावाने, पहिलंच कांदा टाकलं होतं.
हम्म. काय बोईट भेटला?
हे बोयर भेटलं होतं, बोयर.
अरे बोईट जाम भेटतात आपल्याकडे.
काढल्या काढल्या सुटलं.
हा चालेल.
<laughs> भवानी जाई होती, परत टाकलंच नाही मग.
तांबोशी नाही भेटले?
नाही.
कशात टाकले होते तू वरती?
मस्त वाटत.
कुठं कांदा कांदा टाकलं.
नाही, खांद्यात टाकले होते की खाली?
पावसाने चांगला स्वागत केलेला आहे आणि आजचा दिवस मस्त आरामात गेलेला आहे. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? सकाळी गेलेलो शेतावरती आणि ठोंब्याची लावणी दाखवली, सगळं लोकेशन वगैरे बघितला, जाकादेवीत पण गेलेलो आणि आलो, जेवलो, एडिटिंग केली, झोपलो, पुन्हा उठलो. आजचा दिवस तर वापस गेला, भारीच गेला. हा हा आत्ता आला वासाडा, मी आला नाही तर. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तरी व्हिडिओ तर भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.